तर मंडळी, तुम्ही बघू शकता हे गुलाबजाम किती सुंदर असा कलर या गुलाबजामला आलेला आहे आणि विदाऊट मावा मी हे गुलाबजाम बनवलेले आहे. तर बघा, काही सण वगैरे आला तर आपल्याला गोडधोड हे घरी करावंच लागतं. तर बघा, आता कसं आहे, आपण काही सण वगैरे असला तर बाहेरून विकत आणतो, श्रीखंड म्हणा, गुलाबजाम म्हणा, काही जिलेबी वगैरे आपण असे बाहेरून आणतो. तर असे रसिले गुलाबजाम जर आपण घरी बनवले तर आपले घरचे खाणारेसुद्धा खुश होतील आणि आपणही खुश होणार. तर बघा, आपले हे गुलाबजाम आतून किती छान असे सॉफ्ट आणि असे एकदम पांढरे हे गुलाबजाम दिसत आहे. तर चला मग आता हे विदाऊट माव्याचे गुलाबजाम मी कसे बनवलेले आहे ते बघूया. तर आता इथे घेतलेले आहे मी फुल फॅट म्हशीचं दूध. तर आता इथे आपल्याला कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे आणि तुमच्याकडे जर साय वगैरे शिल्लक असली 2-3 दिवसाची आधीची तर ती सायसुद्धा तुम्ही यात टाकू शकता. तर बघा मंडळी, आता आपल्याला या दुधापासून पनीर तयार करायचं आहे. तर आपल्याला होममेड पनीर तयार करून आपल्याला त्याचे गुलाबजाम बनवायचे आहे. तर इथे घेतलेलं आहे मी सायट्रिक ॲसिड. तर माझ्याकडे लिंबू नव्हतं आणि व्हिनेगर पण नव्हतं, म्हणून मी इथे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. तर हे सायट्रिक ॲसिड अर्धा चमचासुद्धा कमी आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि ते पूर्ण पाण्यामध्ये डायल्यूट करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर बघा, आता हे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर या दुधाला पूर्ण उकळी येऊ द्यायची. तर पूर्ण उकळी आल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस इथे करायची आहे. तर बघा, आता दुधाला पूर्ण उकळी आलेली आहे आणि आता या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर आपल्याला थोडं यात गार पाणी टाकायचं आहे. तर बघा, एकदम दूध गरम असताना यात लिंबू, व्हिनेगर किंवा सायट्रिक ॲसिडचं पाणी आपण जे बनवलेलं आहे तर ते टाकू नका. थोडं पाणी आपल्याला गार यात टाकायचं आहे आणि नंतर मग आपण जे पाणी तयार केलेलं आहे सायट्रिक ॲसिडचं तर ते पाणी यात आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर बघा, हे लिंबाचं पाणी तयार झालेलं आहे. तर यामुळे आपलं हे जे पनीर आहे तर ते अतिशय छान असं बनतं आणि आंबट वगैरे काहीच राहत नाही, त्या पनीरला आंबटपणा वगैरे अजिबात येत नाही. तर छान पनीर आपलं इथे तयार होतं. तर ते पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ आपल्याला तसंच ते राहू द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हलवायचं आहे. तर त्याने काय होतं, आपलं हे जे पनीर आहे आणि त्या दुधामध्ये जे पाणी आहे तर ते ॲटोमॅटिक असं एकदम छान बाजूला होतं आणि पनीर एका बाजूला येतं आणि पाणी एका बाजूला होतं. तर ही प्रोसेस तुम्ही लक्षात ठेवा. गरम दुधामध्ये जर तुम्ही लिंबू वगैरे टाकलं तर एवढं छान पनीर हे तयार होतं. तर मंडळी, आता इथे आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. तर ते आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एक पांढरासा सुती कापड घ्यायचा किंवा अशी ही गाळणी घ्यायची. तर माझ्याकडे ही रस गाळायची अशी गाळणी आहे, तर त्या कपड्याने मी ह्या पनीर इथे पूर्ण बाजूला करणार आहे पाण्यापासून. आणि स्वच्छ आपल्याला हे पनीर धुवून घ्यायचं आहे आणि अजिबात आंबटपणा आपल्याला या पनीरमध्ये राहायला नको. तर त्यामुळे 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे छान पनीर धुवून घ्यायचं आहे.
आणि पनीर धुवून झाल्यानंतर त्यात पाण्याचा अंश हा राहायला नको, एकदम कोरडं आपलं पनीर इथे तयार व्हायला पाहिजे. तर बघा आता इथे खाली मी एक गाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी हा कापड ठेवलेला आहे आणि मग ते पाणी टाकल्यानंतर ते खाली त्या पातेल्यामध्ये हे पाणी आपलं साठणार आहे. तर बघा आता ही प्रोसेस अतिशय महत्त्वाची आहे. आंबटपणा जर तुमचा पनीरमध्ये राहिला तर तुमचे हे गुलाबजाम चवीला चांगले लागणार नाही. तर मंडळी आता बघा इथे हे पनीर पूर्ण गाळून घेतलेलं आहे मी यातलं पाणी आणि आता हे कोरडं पनीर आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे कमीत कमी 150 ग्रॅम पनीर आपलं इथे तयार झालेलं आहे. तर बघा आणि घरी पनीर आपण तयार केलेलं आहे म्हणून हे अतिशय हायजीनचा वापर करून आपण हे पनीर तयार केलेलं आहे. आणि आपण मार्केटमधून जे पनीर आणतो तर ते पनीर कशा प्रकारे तयार केलेलं असतं आपल्याला माहिती नाही. तर केव्हाही घरी बनवलेलं पनीर हे चवीला पण छान लागतं आणि ते हेल्दी पण असतं. तर यात घेतलेलं आहे मी हाफ टीस्पून पिठी साखर. तर बघा या साखरेमुळे काय होतं, आपले हे गुलाबजाम जे आहे तर ते खूप छान चविष्ट लागतात. आणि त्यात घेतलेलं आहे मी 1 टेबलस्पून बारीक रवा. 1 टेबलस्पून बारीक रवा घेतल्यानंतर आता बघा 1/4 टीस्पून आपला जो असतो तर त्यापेक्षाही कमी आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. 1/4 टीस्पूनपेक्षा सुद्धा कमी आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर आता हे पूर्ण घेतल्यानंतर आता आपल्याला यात टाकायचं आहे 1/4 टीस्पून आपल्याला इथे बेकिंग पावडर घ्यायची आहे. तर बघा मंडळी आता हे जे मेजरमेंट आहे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर तर हे व्यवस्थित घ्या. म्हणजे आपले जे गुलाबजाम आहे तर ते आपण तेलामध्ये जेव्हा तळायला घेतो तर ते आपले फाटणार नाही याची काळजी घ्या. आणि बघा आता आपल्या ह्या हाताच्या तळव्याने आपल्याला हे जे पनीर आहे तर हे अतिशय सॉफ्ट तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर हे हाताच्या तळव्याने असं करायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा थोडं हे फिरवू शकतात, पण मी इथे हाताच्या तळव्यानेच ते पनीर असं सॉफ्ट बनवणार आहे आणि असं एकजीव आपलं हे पनीर इथे व्हायला पाहिजे. तर बघा मंडळी आपला हा गोळा असा इथे सॉफ्ट तयार व्हायला पाहिजे. आणि यानंतर आता आपण हा थोडा वेळ झाकून ठेवू आणि मग आपल्याला बनवायचा इथे साखरेचा पाक. तर आता इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला 1 कप साखर टाकायची आहे. तर 1 कप साखर टाकल्यानंतर आपल्याला 1.5 कप इथे पाणी घ्यायचं आहे. तर केव्हाही पाणी हे जे आहे तर ते साखरेपेक्षा आपल्याला 1.5 पट घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, आपला जो पाक आहे तर तो असा छान तयार व्हायला पाहिजे. कमी पाक जर झाला तर आपले हे गुलाबजाम आपण जेव्हा ठेवतो त्या पाकामध्ये तर ते खूप घट्ट होतो तो पाक आणि मग ते गुलाबजाम आपल्याशी व्यवस्थित लागत नाही, म्हणून पाक पण थोडा शिल्लक आपला राहायला पाहिजे. म्हणून आपल्याला पाण्याचं प्रमाण इथे थोडं जास्त घ्यायचं आहे. आणि फक्त आपल्याला हे साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे इथे गॅसवर ठेवायचं आहे. आपल्याला एकतारी वगैरे पाक असा बनवायचा नाही.
तर गुलाबजामसाठी एकतारी पाक हा चालत नाही, फक्त साखर मेल्ट व्हायला पाहिजे पाण्यामध्ये, इथपर्यंतच आपल्याला हा पाक इथे तयार करायचा आहे. तर बघा आता ही साखर आपली पूर्ण मेल्ट झालेली आहे. तर आता इथे टाकणार आहे मी थोडं केशर. तर माझ्याकडे हे केशर होतं, तर मी हे केशरचे 4-5 पाकळ्या इथे टाकणार आहे. तर या केशर टाकल्यामुळे आपला हा जो पाक आहे तर तो अतिशय छान असा कलर पण त्याला येतो आणि खूप सुंदर आपले हे गुलाबजाम पण दिसतात. तर बघा आता हे पाक आपला तयार झालेला आहे आणि आता आपण हे गुलाबजाम तयार करायला घेऊया. तर बघा आता आपला हा जो गोळा आहे तो पण छान असा मुरलेला आहे. असे छोटे छोटे गोळे आपल्याला इथे बनवायचे आहे, एकदम मोठे नका बनवू, कारण काय होतं ते गोळे जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा ते फुलतात, म्हणून छोटे गोळे आपल्याला इथे घ्यायचे आहे. आणि असे हातावर पूर्ण स्मॅश करायचा तो गोळा आणि मग त्याचा असा गोल असा गोळा बनवायचा. त्याने काय होतं, आपला जो हे पनीर आहे तर हे पनीर असं सॉफ्ट व्हायला पाहिजे, नाही तर ते चिरतात, म्हणून ते सॉफ्ट केल्यावर त्याचा गोळा तयार करायचा आहे. बघा तर असे आपले हे गोळे इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर एवढे गुलाबजाम आपले तयार झालेले आहे. तर आता आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. तर इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आता आपल्याला एकाच वेळेस हे सर्व गुलाबजाम टाकून घ्यायचे आहे. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे. तर फुल गॅसवरती तुम्ही गुलाबजाम तळू नका. तर आधी टेस्टसाठी मी एक गुलाबजाम टाकून बघितला, जर तो विरत असला तर मग आपल्याला पूर्ण तेल आपलं खराब होऊ शकतं, म्हणून आधी टेस्टिंगसाठी एक गुलाबजाम टाकायचा आणि तो जर नाही विरघळला तेलामध्ये तर मग बाकीचे गुलाबजाम तळून घ्यायचे. तर बघा आता हा विरघळत नाही आहे, म्हणजे आपले हे जे गोळे आहे तर हे अतिशय छान झालेले आहे. तर आता सर्व गुलाबजामचे गोळे मी या तेलामध्ये टाकून पूर्ण गुलाबजाम ते तळून घेणार आहे. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळायचे आहे आणि टाकल्यानंतर एकदम गुलाबजाम हलवायचे नाही, त्याने काय होतात ते चिरतात आणि आपले ते व्यवस्थित तळले जात नाही. तर बघा मंडळी, असा गोल्डन ब्राऊन कलर आपल्या ह्या गुलाबजामला यायला पाहिजे आणि अतिशय छान आपले गुलाबजाम इथे तळून तयार झालेले आहे. आणि आता बघा आपण जे पाकामध्ये गुलाबजाम टाकणार आहे तर तो पाक हा गार व्हायला नको, तर तो कोमट पाक असायला पाहिजे आणि तो तुमचा गार जर झालेला असेल तर थोडं त्याला गरम करून घ्या. तर अशा गरम किंवा कोमट पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजाम टाकायचे आहे. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला कमीत कमी 2 तास आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. म्हणजे आपला हा जो पाक आहे तर तो पाक त्या गुलाबजाममध्ये ॲब्सॉर्ब होईल आणि आपले हे गुलाबजाम खूप छान तयार होतील. तर बघा मंडळी, आता 2 तास झालेले आहे. आपण बघूया आपले गुलाबजाम कसे झाले ते. बघा किती पाक यांनी शोषून घेतलेला आहे आणि खूप सॉफ्ट आपले हे गुलाबजाम इथे तयार झालेले आहे. आणि तुम्हाला दाखवते मी याचा सॉफ्टनेसपणा किती छान आहे तो असा. तर बघा आता विदाऊट मावा आपण हे गुलाबजाम इथे बनवले आहे. तर अतिशय सुंदर आपले हे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहे. आणि बघा आता किती छान असा पाक या गुलाबजाममधून बाहेर येतो. तर पहा, एकदम सुंदर गुलाबजाम बनलेले आहे. तर घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे गुलाबजाम कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा आतून किती व्हाईट आपले हे गुलाबजाम दिसतो आहे. तर चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.